नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी वारी उपक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणार आहेत. त्या उपक्रमाचं नाव आहे फुलपाखरा संगे विशेषण रंगे. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, काल आपण विशेषण म्हणजे काय ते शिकलो की नाही? मग मला कोण सांगेल विशेषण म्हणजे काय ते? सांग आदित्य.
विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात.
Very good. मग बघा, आता आदित्यने छान व्याख्या सांगितलेली आहे. मग आता काय करायचं आहे, मी इथे फुलपाखरं बनवलेली आहेत. काय केलेले आहे? फुलपाखरं की नाही, रंगीबिरंगी फुलपाखरं आहे. आणि त्या फुलपाखरांच्या मागे काय केलेले आहे, मी वाक्य लिहिलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे भरभर यायचं आहे आणि एक एक फुलपाखरू उचलायचं आहे. आणि मग मला प्रत्येकाने काय करायचं आहे, या फुलपाखरावर जे वाक्य लिहिलं आहे ते वाक्य मोठ्याने वाचायचं आणि त्यावर जो विशेषण शब्द असेल की नाही त्या वाक्यामध्ये, तो मला सांगायचं आहे. समजलं का तुम्हाला? करायची सुरुवात? चला करायची सुरुवात. चला घ्या बघू भरभर एक एक फुलपाखरू. हा, चला कोण येतंय पहिलं? हा मरियम.
बाबांनी मला लाल रंगाची फ्रॉक आणली. या वाक्यात विशेषण आहे लाल.
Very good. हा पुढे समाधान.
ससा भित्रा प्राणी आहे. ह्या वाक्यात विशेषण आहे भित्रा.
Very good. हा साक्षी.
ताईने चार लाडू खाल्ले. या वाक्यात विशेषण आहे चार.
Very good. हा रियांश.
शिवाजी महाराज पराक्रमी राजे होते. या वाक्यात विशेषण आहे पराक्रमी.
Very good. Kajal.
फुलांवर रंगीबेरंगी फुलपाखरू बसले आहे. या वाक्यात विशेषण आहे रंगीबेरंगी.
Very good. Aditya.
माझी शाळा सुंदर आहे. या वाक्यात विशेषण आहे सुंदर.
Very good. Jyoti.
राणीचा वर्गात पहिला नंबर आला. या वाक्यात विशेषण आहे पहिला.
Very good. Sahil.
Rahul हा प्रामाणिक मुलगा आहे. या वाक्यात विशेषण आहे प्रामाणिक.
Very good. Atharva.
आपण उन्हाळ्यात थंडगार पाणी पितो. या वाक्यात
विशेषण.
विशेषण आहे थंडगार.
Very good. हा ओबी.
मी नवीन वही आणली. या वाक्यात विशेषण आहे नवीन.
Very good. Anju.
साखर गोड आहे. हा विशेष आहे गोड.
गोड. रितेश.
झाडावर काला कावळा बसला आहे. या वाक्यात विशेषण आहे काला.
Very good. Pranali.
माझी ताई सुंदर आहे. या वाक्यात विशेषण आहे सुंदर.
Very good. हा पुन्हा एकदा काजल.
औषध कडू आहे. या वाक्यात विशेषण आहे कडू.
Very good. हा आदित्य.
राणी हुशार आहे. या वाक्यात विशेषण आहे हुशार.
Very good. हा साक्षी.
काल मुसळधार पाऊस पडला. या वाक्यात
विशेषण.
विशेषण आहे मुसळधार.
Very good. हा ज्योती.
गवतात गुबगुबीत ससा बसला आहे. या वाक्यात विशेषण आहे गुबगुबीत.
Very good. झाले सर्वांचे?
हो.
खूप छान. तुम्ही काय केलेलं आहे? विशेषण ओळखले आहेत की नाही? आवडला का हा तुम्हाला विशेषण रूपी फुलपाखरू उपक्रम?
हो.
खूप छान. तुम्ही काय दिलं? वाक्य वाचलं आणि त्यातलं विशेषण ओळखलं की नाही? चला आपण तुमच्यासाठी शाबासकी देऊया.
1, 2, 3, शाबाश शाबाश. 1, 2, 3, शाबाश शाबाश.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.